नमस्कार लाडक्या बहिणींनो, Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलवरती आपले स्वागत आहे. लाडकी बहीण योजना अंतर्गत आज आपण तुमच्यासाठी घेऊन आलो आहेत एक महत्त्वाची आणि अतिशय आनंदाची बातमी. होय बहिणींनो, ज्यांना पती नाही किंवा ज्यांच्या वडिलांचे निधन झाले आहे अशा महिलांसाठी आता मोठं अपडेट समोर आलं आहे. सरकारकडून अधिकृत माहिती मिळाली आहे आणि आदिती तटकरे मॅडमनी स्वतः याविषयी बाईट दिला आहे आणि या संदर्भात त्यांनी माहिती मीडियासमोर दिलेली आहे. सविस्तर ही माहिती काय आहे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा. गेल्या काही दिवसापासून अनेक लाडक्या बहिणींची कमेंट आणि प्रश्न येत होते, आमचे पती नाही, आमचे वडील देखील नाही, आमची KYC कशी करायची? खूप जणींनी घाईघाईमध्ये कुठल्या तरी पेपरमध्ये आलेल्या बातमीत पाहून नातेवाईकांचा आधार कार्ड जोडून KYC पूर्ण केले आहे. पण अनेकांनी थांबवून ठेवलं होतं की कारण आम्ही सांगितलं होतं की थोडे दिवस थांबा, सरकारकडून अधिकृत माहिती अपडेट आल्यानंतर KYC करा. आणि आता ती अधिकृत माहिती अखेर आली आहे. सरकारने वेबसाईटमध्ये मोठा बदल करण्याचा निर्णय घेतला आहे, जो विशेषतः एकल महिलांसाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आता या लाडकी बहीण योजनाच्या वेबसाईटवरती नवीन ऑप्शन येणार आहे. लाडकी बहीण योजनाच्या अधिकृत वेबसाईटवर आता एक नवीन ऑप्शन जोडले जाणार आहे. या ऑप्शनद्वारे ज्या महिलांना पती नाही किंवा वडील देखील नाही त्यांना त्यांच्या कागदपत्राची अपलोड प्रक्रिया पूर्ण करावी लागणार आहे. तर काय कागदपत्रे लागतील ते पहा. जर पती किंवा वडिलांचे निधन झाले असेल तर डेथ सर्टिफिकेट म्हणजे मृत्यू प्रमाणपत्र अपलोड करायचे आहे. दुसरं आहे, जर घटस्फोट झाला असेल तर त्या महिलांसाठी डिवोर्स सर्टिफिकेट अपलोड करायचे आहे. ही सर्व कागदपत्रे वेबसाईटवर अपलोड केल्यानंतरच त्या महिलांची KYC पूर्ण होईल. म्हणजेच आता कुठल्याही नातेवाईकांचा आधार कार्ड जोडण्याची गरज नाही. प्रत्येक एकल महिलांना आता स्वतःचं KYC अधिकृतपणे पूर्ण करता येणार आहे. तर आज महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे यांनी अधिक विधान केलं आहे, तर ते काय म्हटलं आहे जाणून घेऊया. साधारणपणे रोज 4 ते 5 लाख महिलांचे eKYC होत आहे. 1 कोटीपेक्षा जास्त महिलांचे KYC पूर्ण झाले आहेत. पण ज्या महिलांना पती किंवा वडील नाही, हयात झाले आहे, त्या त्या महिलांना आता आम्ही वेबसाईटवरती नवीन ऑप्शन त्या बहिणींना त्यांचे डेथ सर्टिफिकेट किंवा डिवोर्स पेपर अपलोड करून KYC पूर्ण करू शकतील. या बदलाची प्रक्रिया आम्ही सुरू केली आहे आणि या सर्व पात्र महिलांना योजनेचा लाभ मिळावा यासाठी आम्ही काम करत आहोत. हा बदल लवकरच अधिकृत वेबसाईटवर दिसणार आहे. त्यामुळे घाबरू नका, घाई करू नका. वेबसाईट अपडेट झाल्यानंतर KYC करा. तर महत्त्वाचं आहे की मुदतवाढ आणि प्रक्रिया या संदर्भात देखील त्यांनी माहिती दिली आहे. याचसोबत आणखी एक चांगली बातमी म्हणजे सरकारकडून KYCसाठी मुदतवाढ दिली जाण्याची शक्यता आहे. आता KYC प्रक्रिया 18 नोव्हेंबरपर्यंत सुरू राहणारच आहे. या दरम्यान वेबसाईटवर अपडेट झाल्यानंतर एकल महिलांची प्रक्रिया सोपी होईल.
तर लाडक्या बहिणींनो, वेबसाईटवर नवीन ऑप्शन उपलब्ध होताच आम्ही त्यावर सविस्तर व्हिडिओ घेऊन येणार आहोत. कसं लॉग इन करायचं, कागदपत्र कशी अपलोड करायची आणि सर्व स्टेप बाय स्टेप प्रक्रिया आपण जाणून घेणार आहोत. म्हणून अजूनही आपण Sangharsh Yoddha यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केले नाही तर त्यांनी लगेच आपल्या या चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन नक्की दाबा, म्हणजेच अपडेट लगेच तुमच्यापर्यंत पोहोचेल.